त्याच्यासाठी मी मसाला घेतलाय आणि धना पावडर घेतली आणि हे लसूण आणि खोबरं असं बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलंय. आणि इकडे कढई तापाय ठेवली. कढईमध्ये तेल पहिलंच होतं म्हणून मी तशीच ठेवली वरती. आता आपलं तेल गरम झालंय, त्यात थोडी मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली, आता जिरी टाक. जिरी पण तडतडली, हे कढीपत्ता. आता हे आपण खोबरं वाटून घेतलं ना, लसूण आणि खोबरं, ते टाकू त्याच्यात. आता असं चांगलं परतून घ्यायचं जरा. आता ही धना पावडर टाक. किंवा आपला घरचा मसाला आहे, कांदा लसूण मसाला. एकदम सोपी पद्धत. आता हे परतून झालंय आपलं चांगलं. आता याच्यात पाणी ओतू आपण. आपल्याला जेवढी भाजी करायची ना तेवढं पाणी ओतायचं. चला आता ह्या पाण्याला उकळी येऊस्तवर आहे ना आपण तिकडं थोडीशी मिरची वाटून घेऊ. आता ह्या भांड्यात थोडंसं लसूण आणि खोबरं ठेवलंय मी. आता त्यातच ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या. आता ही कोथिंबीर त्यातच टाकायची. आता याच्यात आपण 1 चमचा जिरी घालू आणि चवीनुसार मीठ टाकू. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ आपण. आता ह्या ताटातला ना आपण तेल लावून घेऊ कास, म्हणजे पीठ चिटकत नाही याला. हा कास तेल लावून घेऊ थोडस. हा कास. आता याच्यात आहे ना थोडस बेसन पीठ टाकू आपण. एकच गोळा मळायचा, जास्त नाही मळायचं. हो का. तर आता त्याच्यातनं थोडीशी हळद घालू आपण आणि हे वाटण वाटलंय का हे त्याच्यात टाकू. आता हे पीठ आहे ना असं मळून घेऊ आपण हाताने. असं घट्ट मळायचं एकदम, चपातीसारखं लाटा येईन असं मळायचं. आता आपलं पीठ मळून झालंय. आता हे ज्वारीचं पीठ घेतलंय मी थोडंसं त्याला लावायला. आता हे लाटून घेऊ आपण. असा गोळा करून घ्यायचा, असं पिठात बुडायचा. लाटून घ्यायचा असं.
लाटून झालं हे. आता चाकूनी कापून घ्यायचं असं. आता परत असं कापायचं. आता हे कापून झालं. इकडे ह्या पाण्याला पण उकळी फुटली. आता आपण मसाला विसाला टाकला होता तो, आता ह्या वड्या त्याच्यात टाकून घेऊ. आता हे याच्यात टाकू आता. आता याला 15 मिनिटं चांगलं उकळून द्यायचं. आता या रश्श्याला उकळी फुटली. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ घालू. आता ह्या 15 मिनिटं उकळून द्यायच्या. हो का, आपली भाजी आता तयार झाली. डुबुक वड्याची भाजी तयार झाली आता. हो का.